नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसद शहरासह ग्रामीण भागातही अवकाळी पावसाची हजेरी. पुसद शहरासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळी पावसाची जोरदार हजेरी लागली असून येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये पाऊस येण्याची अधिक शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यानंतर थंडीचा सुद्धा कडाका वाढणार आहे.
आपल्याकडे नाही ना आभाळ, आपल्याकडे काहीच नाही ना आभाळ? नाही ना? बरं.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.